नमस्कार. पाहू शकता समोर असलेला बैल चंद्रशेखर गिरीमल्ला बागेळी संख पाटील यांचा आहे. हा मडसनाळ काम्याचा मुलगा आहे. दोन हजार वीसशे एकोणीसला घटप्रभा चॅम्पियन आहे आणि ह्याच्याकडून जवळजवळ मालकांचं सांगणं आहे साडेचार हजाराच्या आसपास गायी नैसर्गिक रेतन करून झालेले आहेत. पाहू शकता सुंदर देखणा, आखीव रेखीव, मजबूत बांधा, खुराला मजबूत, पायाला मजबूत, गरम रक्ताचा, कातणीला सुंदर निरोगी मडसनाळ काम्या लमानबाई खानीतून आहे आणि त्याचीच ही पुढं कान पाहू शकता. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करून घे त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पत्ता आहे संख, तालुका जत, जिल्हा सांगली. चौऱ्याहत्तर नव्याण्णव
एकसष्ट पंचावन्न बारा.
एकसष्ट पंचावन्न बारा. पाहू शकता अशा प्रकारचे नैसर्गिक रेतनासाठी जे वळू आहेत. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने खिल्लार संगोपनासाठी, खिल्लार खिल्लार जोपासण्यासाठी आपापल्याप्रमाणे योगदान देत आहे. प्रत्येकाने आपापल्याप्रमाणे खिल्लारची क्वालिटी कशी वाढेल व खिल्लार दुधाळ व सुंदर देखणं मजबूत बनवता बनवता दुधाळ वंशाची खिल्लार कशी जन्माला घालता येईल व खिल्लारचं दूध कसं वाढवता येईल ह्याच्यावर पण भर द्या. पाहू शकता. आणि अशा प्रकारचे नैसर्गिक रेतन अशा वळूंकडून करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता हा मडसनाळ काम्याचा दुसरा मुलगा आहे संख पाटील, चंद्रशेखर गिरीमल्ला बागेळे यांच्याकडे. आणि हा देखील नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. आणि मडसनाळ काम्याची पैदास बघू शकता, एक संघ पाषाणासारखे आहे. सेम सगळ्यांच्या कपाळावर असं कोसा कलर येतोय. खुराला मजबूत आहे, कातणीला निरोगी आहे, गरम रक्ताचा आहे, आखीव रेखीव मजबूत शरीर, उचपुरं लांबलचक आहे. याच्याकडून पण दोनशे गायी भरवण्यात आलेले आहेत. दोन दाते आहे आता, पाहू शकता. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. दुधाच्या वंशावळीतून ह्याची पैदास वाटते. खुराला पण निरोगी आहे, मोरच्या खुराला पण निरोगी आहे. चेहरेपट्टी सुंदर देखणा, आखीव रेखीवपणा पाहू शकता. किती वय झालं मालक ह्याचं आता?
त्याचा अडीच वर्ष.
अडीच वर्ष झालं.
अडीच वर्ष.
किती घेताय गाय भरवाय ह्याच्याकडून?
तो आमच्या आसपास ना साडेतीन हजार घ्यायला लागलो, लांब आलेले तीन हजार.
म्हणजे साडेतीन हजार रुपये घेताय गाय भरवणं एक गायचं.
हां, लांब आलेले ते आता काय बघून.
ह्याची आई कुठली होती सांगू शकता?
ह्याचा आई त्याचा मडसाळा आहे.
मडसनाळ आहे, म्हणजे मडसनाळमधूनच आणला आहे.
हां
हां, आई मडसनाळमध्येच होती.
हां, तसं आणलं की काय. हां, का
पाहू शकता गाय भरवाय आलेली आहे लगेच. गाय सुंदर आहे, चेहरा दिसतोय गायचा.
वाळा मग
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकसष्ट पंचावन्न बारा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकसष्ट पंचावन्न बारा. पाहू शकता नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. सुंदर देखणं खिल्लार आहे.
या
ज्यांना हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
नमस्कार. चंद्रशेखर गिरमल्ला बागेळी,
संख पाटील म्हणतात.
संख संख पाटील, गाव संख, तालुका जत, जिल्हा सांगली.
गाव संख, तालुका. Mobile number.
Mobile number चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकसष्ट पंचावन्न बारा.
किती वर्षापासून हा छंद जोपासता आपण?
हा लई दिवस होतो, पस्तीस चाळीस ती ज जन्मापासून हायच घरी आता पिढ्यानपिढ्या हाय.
म्हणजे पिढ्यानपिढ्या जन्मापासून घरी आहे आणि तुम्ही पस्तीस चाळीस वर्षापासून हा करताय.
हां, चाळीस वर्षापासून आमच्या आमच्या तास हाय. अरे
आता आपल्याकडे किती वळू आहेत?
आता दोन आहेत, दोन आहेत.
दोन आहेत. दोन्ही कुठल्या लाईनचे आहेत?
तो दोन्ही लाईन आता काम्याचा लाईन
मडसनाळ काम्याचीच लाईन आहे. म्हणजे लमनबाई खानीचा नातू
लमणगा. हां, लमणबाई खाणे
नातू मडसनाळ काम्या आणि त्याचे हे पंतू.
नातू मडसाला काम्या, ह्याचं पोटचं ही दोन्ही.
हां हां पंतू हे. ह्याच्यापासून किती गाय भरवल्या आता?
त्याला सव्वा दोनशे आसपास जास्त झाला, त्या कमी काय कमी नाही काय
सव्वा सव्वा दोनशेपेक्षा जास्त गाय झाल्या. हा मडसनाळमधूनच आणला होता,
आता हां, तसंच ते एक महिन्यात होतं त्यावेळी आणलं.
एक महिन्याचा आणला होता त्यावेळेस. ह्याच्या आईला दूध होतं?
हां, दूध होतं, फुल दूध होतं ते.
किती होतं दूध?
आता चिकारा म्हणजे आता दोन अडीच लिटर सहज सहज.
ह्याच्या आई किती म्हणजे कसल्या कलरची होती?
पहिला पहिला येतच होता, मग आता ती ही प्युअर कोसच होता ती. ए कोस
कोसाच होते. ह्याची घरपोच सेवा देता का सगळ्या गायी भरवायला घरीच यावं लागतंय?
नाही घरीच यायला होता.
घरीच यायला लागतंय.
म्हणजे आता जात नाही हो आता, ह्यो लई कडू बैल ही समाधान मान.
पाहू शकता खुराला मजबूत आहे, चौक पायाच्या मध्ये अंतर आहे. अशा प्रकारची पायाची ठेवण आहे मजबूत, जेवढ्यात तेवढी.
अशा प्रकारच्या सुंदर वळूंची पैदास करण्यासाठी थोडं अंतर जावं लागेल. गाई माझा यायच्या आधी वळूच्या निवडून ठेवा. तीन प्रकारचे वळू निवडून ठेवा. घरी सर्व्हिस देणारे दूर आहेत पण सुंदर जातीवंत आहेत. आणि तिसरा, जर तुम्हाला वेळ नसेल तर आसपासचा कुठला तरी वळू पाहून ठेवा. सुंदर आखीव रेखीव देखणे जातीवंत मोठ्या मापाचे आहेत. अवश्य एक वेळ भेट द्या. मालकांशी स्वतःहून संपर्क साधा. प्रत्यक्ष येऊन वळू पहा. मालक कुठून आले गाय घेऊन?
पांडुदरे. पांडुदरे.
पांडुदरे. कुठं? तालुका?
जत.
तालुका जत, जिल्हा सांगली.
जिल्हा सांग.
किती वेताची गाय आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताची. कोणता सोडायचा आता वळू?
हा सोडा.
हा मोठा. ह्याचं नाव काय आहे?
ह्याचं नाव भाजी आहे. भाजी.
बाजी बाजी.
बाजी.
भाजी.
आणि ह्याचं सोन्या.
ह्याचं सोन्या, संख सोन्या.
संख सोन्या. संख शिंगमोडका सोन्या, गरम रक्ताचा. ह्याच्या किती गाय झाल्या आतापर्यंत नैसर्गिक रेतन करून?
आत्तापर्यंत साडेचार ते पाच हजार साडे पाच हजारपर्यंत.
साडेचार हजार ते पाच हजारापर्यंत झाल्या. प्रत्येक गाईचं असं एखाद्या वहीवर नाव पत्ता मालकाचा ठेवताय लिहून?
ते पण आहे, सगळं ते पण आहे. ते त्यांचा मोबाईल नंबर सकट आहे.
प्रत्येक मालकाचं नाव पत्ता मोबाईल नंबर लिहून घेताय की कुठून आली गाय.
मोबाईल नंबर, गाव कुठून आले, त्यांचा पत्ता.
पाहू शकता प्रत्येक वळू मालकाने असंच रजिस्टर मेंटेन केलं पाहिजे, जेणेकरून वंशावळ लक्षात राहील. ह्याच्या ही भरवाय किती रुपये घेताय तुम्ही फी ह्याची?
त्याला अडीच हजार रुपये घेतो.
अडीच हजार रुपये फी घेताय.
मग आमचं आसपास मग लांब आलेले ते आता थोडं जरा बघून दोन हजार घेतो.
हां हां.
पहिल्यापासून तसंच आहे, तसंच घेतो.
पाहू शकता छातीला रुंद आहे, खुराला मजबूत आहे, चेहरेपट्टीला सुंदर आहे, गरम रक्ताचा आहे. ह्याचं वय काय झालं आता?
त्याचं वय माझ्या अंदाजानं आता सहा वर्ष,
सहा सात वर्ष झाले, पूर्ण जुळलं आहे म्हणा.
सहा साडेसहा वर्ष. आता दोन हजार एकोणीसला घटप्रभा चॅम्पियन झाला हो.
दोन हजार एकोणीसला घटप्रभा, अठरा महिन्याचा होता त्यावेळेस, एकोणीसला
त्यावेळी आता अठरा महिन्याच होता, अठरा महिन्याचा एकोणीसला घटप्रभा आदातमध्ये त्यावेळी चॅम्पियन झाला.
आदतमध्ये चॅम्पियन झाला घटप्रभा चॅम्पियन. हा कुठं कुठं चॅम्पियन झाला त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर तो जतला झाला.
जतला.
हां, मग त्यानंतर आता लॉकडाऊनच पडला, आता दोन तीन वर्ष बंदच झालं.
हां.
मग तोपर्यंत जुळला
आता नवीन चालू लॉकडाऊनपासून चालू झाल्यापासून कुठल्या कुठल्या यात्रेत प्रदर्शनला
नाही. आता जुळलं होतं तर का कुठं आता बाहेर सोड सोडलंच नव्हतं.
नेलंच नाही. आणि तो
तू आता ह्या वर्ष जतला एक नंबर केला.
जतला एक नंबर केला,
हां, मग जत सोडून कुठं आता सोडलंच नव्हतं.
नंतर कुठं नेलंच नाही.
नाही,
ह्याचा खुराक काय असतोय प्रामुख्यानं?
खुराक शेंगदाण पेंड, मग गव्हाचं पीठ, मग सातू सातू गव्हाचं पीठ सगळं मिक्स करूनच आता दळून देतो.
हां, सातू. हां, गव्हाचे पीठ, पेंट आणि सातू मिक्स करून चारताय.
सातू हां,
दोन टाईम खुराक असतोय का एक टाईम?
दोन टाईम कवा ना माय मी काय नाही दिला, फक्त एक टाईम.
फक्त एक टाईम.
हे दोन्ही टाईम जर दिलं तर आता वैरणच नाही खात.
हां, वैरण खात नाही, बरोबर आहे.
एक टाईमच जरा फुलं द्यायचं, एक टाईम.
वैरण कोणती कोणती वापरलाय याला?
वैरण काय हो आमच्या आमच्यात काय माड रानात काय वैरणचं काय आता.
म्हणजे ज्वारीची वैरण आहे, मकवान, वाळलं मकवान आहे, वल्ल मकवान आहे.
हां, ज्वारी मका एवढंच. हां, मग आता चार पाच महिना आमच्या ही वल्ला असते, मग सात आठ महिना वा वाढलेच असते कायम.
ह्या परिसरात कसं आहे, पाण्याची सोय काय आहे? कॅनॉल आहे,
पाण्याची सोय काहीच ना आमच्या भाग जत तालुकामध्ये आता ह्यो हां दुष्काळ भाग, कायमस्वरूपी दुष्काळ भाग, कायमस्वरूपी.
मग विहीर, बोर? दुष्काळी भाग आहे, कायमस्वरूपी दुष्काळ. मग इथं शेतीला विहिरीचं, बोरचं पाणी वापरता का पावसाळी?
काय थोडं थोडं असतंय आता पावसाळ्यात, उन्हाळ्यात काय थोडं थोडं असतंय आता पियापुरते. आता आता नाही बघा, आता ही एक महिना झाला बघा आता टँकर चालू आहे.
एक महिना म्हणजे आता उन्हाळा संपे, जूनचा पाऊस पडेपर्यंत टँकर चालू.
हां, पाऊस पडून त्याचा मोठा पाऊस पडेपर्यंत आता टँकरच तिथे कुठं असते आता, तर जाऊन त्याचं भरून येतो.
टँकर भरून आणायचा. कुठून भरून आणायचा? तिथे पैसे द्यावे लागतात का टँकरला?
पैसे काय आता आमच्या आमच्यात कोट कोणतरी असलं तर देत ना, घेत ना, नाही तर बाहेर आणायला पाहिजे असलं तर आता पैसे द्यावं लागेल.
हां, पैसे द्यावे लागतात, पैसे द्यावे लागतात. मग शेती पूर्ण पावसाच्या जीवावर आहे या प पट्ट्यातली?
पावसाच्या जीवावर हाय तळ्यातनं पाईप ना, काय तळ भरलं तर पाणी आम्हाला. मग ती आता एक वर्ष भरतंय, आता तीन वर्ष नाही भरत.
हम्म, हम्म, हम्म. चालतंय, धन्यवाद मालक.
धन्यवाद.
पाहू शकता दुष्काळी भाग असून सुद्धा नाद आणि छंद जोपासतायत, असले मजबूत धिप्पाडच्या धिप्पाड वळू सांभाळतायत. जातीवंत आणि जुने जाणकार मालक आहेत आणि पारखून निरखून पाहून वंशावळीचे वळू आणतायत. आणि अशा वळू मालकांना प्राधान्य द्या. स्वतः येऊन वळू पहा, वळू भरून असे एकतरी सुंदर जनावर स्वतःच्या दारामध्ये निर्माण करा. खिल्लार संगोपनाला प्राधान्य द्या. जास्तीत जास्त खिल्लार गाई नैसर्गिक रेतन करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नाव सब पत्ता सांगा आपला,
रमेश धर्याप्पा गडदे, गाव पांडुझरी, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number.
त्र्याण्णव एकोणसाठ त्रेचाळीस एकोणपन्नास तीस.
किती वेळ त्याला गाय माझा आली आता?
हे दुसऱ्या येताला.
दुसऱ्या त्याला.
हम्म.
इथं ह्याच्या आधी कुठला भरवला होता?
आपल्या पांडुझरीत.
पांडुदरीतला.
हां, ते पण ह्यामधूनच आहे.
कुठल्या लाईनचा आहे तो? मडसनाळ काम्या लाईनमधूनच आहे.
हां
इथून किती अंतर आहे तुमचं?
हां, इथनं एक वीस किलोमीटर.
वीस किलोमीटर आहे. आता ह्या वेळेस हा संख पाटील यांचा सोन्या भरवावा असं काय वाटलं?
नाही, प्रत्येकांचे हे आहे ना, प्रत्येकाने सांगितले असं संखला जावा, तिथं भारी क्वालिटी खोंड.
म्हणजे लोकांनी सांगितलं संखला जावा म्हणून.
हां, म्हणजे सा एक वरी झालं आम्हाला हे माहीत होतं.
एक वर्ष झालं माहिती होतं.
हां, पहिल्यांदा आम्हाला काय माहीत नव्हतं म्हणून आम्ही पांडुझरीत भरवलेलं.
हां
आता आम्ही लक्षात ठेवलेलं म्हणजे इथं चंदू बागाळे ह्यांचे.
हां संख पाटील चंद्रशेखर बागेळी, गिरीमल्ला बागेळी यांच्याकडे चांगले जातीवंत वळू आहेत माहिती पडलं.
हां, सोन्या नावाचा.
मग ह्याच्या आधी येऊन ब पाहिलं होतं का वळू?
नाही नाही, मग आपल्या यूट्यूबला ते बघितलेलं मी. आपला एक मुलगा आहे तिथं, तो टेटस ठेवतोय.
यूट्यूबला बघितलं होतं. हां हां,
त्या टेटसवर बघून आपण हे ठेवलेलं.
म्हणजे यूट्यूबला माध्यमातून वळू बघून तुम्ही इथे गाई भरवायसाठी आला.
हम्म.
वळू छान वाटलं.
होय.
वळूमध्ये काय आवडलं तुम्हाला?
नाही, ते कसं आहे माहिती आहे का, ते आपल्या वडिलाला जास्त त्यातलं माहिती आहे, म्हणून वडिलाबर आपण आलोय.
हां, असं आहे.
हां, ते खिलारमध्ये ते काय काय असतं ना.
पाहू शकता असा नाद असतो. ही खिल्लार गाय भरवण्यासाठी आलेत, पाहू शकता. अशा प्रकारचा नाद जोपासला यांनी पण. धन्यवाद मालक. पाहू शकता एक शिवडी गाय आहेत पण चपळ चालक आहेत, खुराला मजबूत आहेत आणि दुष्काळी भाग आहे जत तालुका, म्हणजे मांडग्या जत हा परी पट्टा पूर्ण दुष्काळी आहे, पावसाळी शेती. त्यामुळे ह्या भागातील परिस्थितीला जशी साजेशी जनावरांची किंवा लोकांची शरीराची ठेवण आहे. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार प्रत्येकाने जोपासावी. खिल्लारला जास्त बऱ्या चारा लागत नाही आणि खिल्लारचं दूध वाढायचं म्हणलं ना तर खिल्लारचं दूध वाढतंय फक्त केमिकल न चारता किंवा कासवाडीची इंजेक्शन न देता सुद्धा खिल्लारचं दूध वाढू शकतंय. फक्त तुम्ही खिल्लार कालवड सांभाळल्यापासून तिला मिठापिठाचं पाणी पाजा, ज्वारीचं पीठ टाकून, आणि तिला रोज थोडं तरी म्हणजे खपरी पेंड किंवा गोळी पेंडीमध्ये शतावरी, आपली अश्वगंधा, त्याला आपण ढवरगुंजी म्हणतो, त्याच्यामुळे आणि सफेद मुसळी ह्याच्या मुळ्यांचे तुकडे असे जर तुम्ही रेग्युलर चाळले चारले तर जनावर चारा जास्त खातं, वाळलावाला, पाणी जास्त पितं आणि ज्यावेळेस ती कालवड व्यायला होईल त्यावेळेस तिच्या कासाचा आकार आपोआप वाढतो आणि दुधाला नॅचरली नैसर्गिकरित्या तिची दुधामध्ये वाढ होत असते. त्याच्यामुळं हा उपाय करून बघा, कारण की आम्ही लहान असल्यापासून आमचे आजोबा किंवा आमच्या घरचे करायचे, त्याच्यामुळं आमच्या शेळ्यांचं सुद्धा दोन लिटरपर्यंत दूध निघायचे एक वेळेचं. आणि खिल्लार गाईंचं म्हशींचं दुधामध्ये नॅचरली आपोआप वाढ होते आणि आम्ही ती प्रयोग करून बघितलेले आहेत. तर तुम्ही नैसर्गिकरित्या दूध वाढवण्याचा प्रयत्न करा आणि गाईला चाऱ्याबरोबरच होता होईल एवढं गवत, किंवा तुमच्याकडे गवत नसेल तर कुठेतरी लांबता कासरा लावून थोडं तरी तिला एक तास दोन तास लांबतं बांधलं ना, तिचे पाय मोकळे झाले म्हणजे तिला बरं वाटत असते, शरीर चांगलं राहते, खुर खुरांची वाढ होत नसते, जास्त होत नाही आणि शरीर निरोगी राहतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याच्यानंतर हा सोन्या आता त्या गायीला भरवत आहे, आपण व्हिडिओ बनवू, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारची यांची गाय भरवण्याची पद्धत असते. बाजी दाखवलाय छोटा, पाहू शकता.
हो हो
पाहू शकता एका झटक्यात वळू लागलेला आहे. एका झटक्यात जर वळू क्रॉस झाला तर शंभर टक्के गाय गाब जाते. वळू जर तास तास दीड दीड तास त्याची आपदा केली तर गाय गाब जायला खूप त्रास देते. गाय गाब जात नाही, कारण शुक्राणूच जर पेशीत जात नाही त्याच्या, फक्त वळू क्रॉस होतो. झटक्यात जर पहिले फर्स्ट तर शुक्राणू फुल प्रेशरनी आणि जास्त प्रमाणात पिशवीमध्ये गेल्यामुळे गाई शंभर टक्के गाब जाण्याचं प्रमाण असते. कुठलीही गाईची आपदा न होता, त्रास न होता, वळूला नाही गाईला नाही, अगदी सहज वळू क्रॉस झालेला आहे, पाहू शकता.
ಕಟ್ ಗಾಡಿ ಕಟ್ ಸುಮ್ಮ ಚಾಕಿ ಚಾಕಿ ಕಟ್.